नंदुरबार पोलिसांची यशस्वी कारवाई, चोरी गेलेली नऊ गोवंश जनावरे तळोदा बाजारातून मिळाली परत. नंदुरबार तालुक्यातील रनाळे गावातील शेतकरी श्री वाल्मिक रमण तांबोळी यांच्या गोठ्यातून सात बैल आणि दोन गायी असा एकूण नऊ गोवंश जनावरे अज्ञात चोरट्यांनी चोरल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. याबाबत नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री सुनील भाबड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चोरीची जनावरे तळोदा बाजारात विक्रीसाठी आणली गेली आहेत. त्यानुसार पोलिसांनी त्वरित कारवाई करत तळोदा बाजार गाठला व फिर्यादी यांच्यासोबत पाहणी केली असता त्यांनी आपली जनावरे ओळखली. पोलिसांनी घटनास्थळी उपस्थित असलेल्या इसमास विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. अधिक चौकशीनंतर त्याचे नाव अल्ताफ हुसेन गुलाम हैदर मकराणी, वय त्रेचाळीस, राहणार मेट्याफळी, अक्कलकुवा असे असल्याचे निष्पन्न झाले. त्याने ही जनावरे विनोद ठोक्या वसावे, वय तेवीस, राहणार चिवलउतार, अक्कलकुवा याच्याकडून विकत घेतल्याचे कबूल केले. त्याच्या माहितीच्या आधारे पोलिसांनी संबंधित ठिकाणी जाऊन नऊ जनावरे ताब्यात घेतली व ती पुन्हा फिर्यादी यांच्याकडे सुपूर्त केली. सदर दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक श्री अशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय महाजन यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shri Sunil Bhabad, police head constable Manoj Vispute, Dnyaneshwar Patil, Manoj Chavan, Sanjay Manore व पोलीस कॉन्स्टेबल दीपक मालचे यांच्या पथकाने केली.